नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
काशीलिंग गोशाळेत वसुबारस सोहळा उत्साहात साजरा. आष्टा प्रतिनिधी. दिवाळीचा शुभारंभ दर्शवणारा पवित्र वसुबारस सोहळा आज आष्टा येथील काशीलिंग गोशाळेत अतिशय भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाला. या पवित्र दिवशी गायीचे पूजन करून गोमातेप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. गोमाता ही भारतीय संस्कृतीत संपन्नतेचे, मातृत्वाचे आणि जीवनशक्तीचे प्रतीक मानले जाते. या कार्यक्रमात आदरणीय गोभक्त हनुमंत भाऊ राजाराम ढोले, भगवान ढोले, आबा सत्यजित ढोले आणि संतोष माने ऊस पंढरी तसेच आष्टा शहर व परिसरातील अनेक मान्यवर, गोभक्त व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काशीलिंग गोशाळा ही आष्टा परिसरातील ऐतिहासिक गोसंवर्धन केंद्र असून येथे पुरातन खिल्लार गोवंशाचे जतन मागील सातशे वर्षांपासून होत आले आहे. सध्या गोशाळेमध्ये सुमारे एकशे ऐंशी पेक्षा अधिक गोवंशीय जनावरांचा सांभाळ केला जात आहे. गायींच्या अंगावर हळद कुंकू लावून, फुलांनी सजवून आणि दीप आरतीने पूजा करून गोमातेचे पूजन करण्यात आले. या सोहळ्याने गोभक्तांच्या हृदयात श्रद्धा, भक्ती आणि संस्कारांची नवी ऊर्जा निर्माण केली. वसुबारसचे महत्त्व. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असून या दिवशी गायींची पूजा केली जाते. गोमातेचा आशीर्वाद घेतल्याने आरोग्य, संपन्नता आणि समृद्धी प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. भारतीय संस्कृतीत गाय ही माता मानली जाते, कारण ती मानवाला दुधाच्या रूपात पोषण देते. या दिवशी शेतकरी वर्ग आपल्या गायींची सेवा करतो, त्यांना गूळ, गवत, चारा अर्पण करतो आणि आपल्या जीवनात गोमातेचा आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना करतो. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण: पारंपरिक पोशाखात महिलांनी गायीपूजन केले. गोभक्तांनी एकत्र येऊन गोसंवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थित सर्वांनी "गोमाता की जय" अशा जयघोषांनी गोशाळा परिसर अगदी दुमदुमवला. कार्यक्रमाचे छायाचित्र सौजन्य काशीलिंग गोशाळा, आष्टा.